नमस्कार, मी सारिका, sachi one marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण वाळवणीच्या रेसिपीमधली नववी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. साबुदाणा अजिबात भिजत न घालता तोंडास टाकताच विरघळणारी साबुदाणाची पापडी कशी बनवायची ही रेसिपी अतिशय वेगळी आणि नवीन आहे, नक्की बघा. येथे एक वाटी साबुदाणा छान हलकासा फक्त गरम करून घेतला आहे, तो व्हिडिओ छोटासा क्लिप झाला आहे, तर गरम करून घेतलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पावडर करून घेणार आहे आपण. हा एक वाटी साबुदाणा आहे, वजनी ग्रॅम सांगायचं म्हटलं तर एकशे पंचवीस ग्रॅम हा साबुदाणा आहे. याचे थोडं थोडं करून बारीक अशी पावडर करून घ्यायची, जास्त बारीकसुद्धा नाही, ओबडधोबड. तुम्ही बघू शकता मी चमच्याने तुम्हाला जवळून दाखवते. बघा याप्रमाणे याप्रमाणे मी सगळी पावडर इथे करून घेणार आहे. खरंच खूप मस्त कुरकुरीत खुसखुशीत ह्या पापड्या लागतात. आपण एरवी बटाटा आणि साबुदाणाच्या पापड्या करतो त्या खाताना एवढ्या खुसखुशीत होत नाहीत. ह्या अगदी पातळ पांढऱ्या शुभ्र आणि तोंडास टाकताच विरघळणाऱ्या ह्या पापड्या तयार होतात. अतिशय मस्त चवीला लागतात, नक्की ट्राय करून बघा. ह्या वर्षी या पद्धतीने ह्या पापड्या नक्की बनवा. बघा अशा प्रकारे मी सगळी पावडर इथे तयार करून घेतलेली आहे. आता तुम्ही साबुदाणा कितीही घ्या, पण ते त्यासाठी एक भांडं नक्की वापरा. म्हणजे त्या भांड्याने एक कप, एक वाटी, एक ग्लास किंवा एखादं कोणतंही भांडं घेऊन त्यानेच फक्त तो मोजून घ्यायचा पावडर झाल्यानंतर, अगोदर नाही. पा आता बघा इथंही मी एक वाटी पावडर करून एक वाटी भरून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये तीन वाट्या पाणी घालणार आहे. पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट घाला, तुमच्या पापड्या अजिबात तुटणार नाहीत. मी गॅरंटी देते शंभर टक्के पापड्या अगदी कुरकुरीत खुसखुशीत पांढऱ्या शुभ्र होतील. तर अशा प्रकारे मी ते तीन वाटी येथे पाणी ओतलेलं आहे. एकूण पाणी किती घालायचं आणि हे प्रमाण मी पुढे सांगणारच आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेवटी एक खूप महत्त्वाची टिप्स सांगणार आहे, यामुळे तुमच्या पापड्या वर्षभर कशात साठवून टिकवून ठेवायच्या हे सांगणार आहे. तर बघा या पाण्यामध्ये मी छान मिक्स करून घेणार आहे. तर अगदीच आमच्या साहाय्याने ही पावडर सगळी मिक्स करून घ्यायची आहे. अतिशय पांढऱ्या शुभ्र पापड्या होतात, चारपट फुलतात. सुरुवातीला आपण दोन वाट्या पाणी घातलं होतं, पीठ बघा याप्रमाणे थोडं घट्ट झालेलं राहिलेली एक वाटी आता इथे घालायची आणि पीठ पातळ करून घ्यायचं. बघा याप्रमाणे जास्त कट कष्टसुद्धा लागत नाही आणि अतिशय झटपटीत होणाऱ्या ह्या पापड्या आहेत. खूप खूप मस्त तयार होतात. हा माझा अनुभव आहे, नक्की करून बघा. माझ्या आईने सांगितलेली ही रेसिपी आहे, तुम्हाला एक एकदा करून बघितलं तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की ताई खूप छान ही रेसिपी तयार झाली आणि खूप छान चवीला अप्रतिम अशा पापड्या लागतात. अगदी घरातले आजी आजोबा असतील ते तोंडास टाकताच विरघळणारे ह्या उपवासाच्या पापड्या तयार होतात. मग अशा प्रकारे पातळ अशी स्मूथ तयार केलेला आहे. एक वाटी बारीक केलेल्या साबुदाण्यासाठी तीन वाटी इथे सुरुवातीला पाणी घेतलेलं आहे. आणखी आपल्याला पाणी घ्यायचं आहे, आता ते किती घ्यायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर गॅसवरती मी एक कडे ठेवले, भांडं कोणतंही ठेवा, पातेलं ठेवा, कढई ठेवा, फक्त ते जाडबुडाचं असावं. पहिले सुरुवातीच्या तीन वाट्या ओतलं होतं आपण पाणी. आपण याच्यामध्ये एक वाटी ओतलं आहे, दोन वाटी, पाणी मोजून घेणं खूप गरजेचं आहे. तीन वाट्या. तर आपण पाण्याचं प्रमाण जर थोडंसं चुकलं तर तुमच्या पापड्या पातळ होऊ शकतात. चार वाट्या. तर अशा प्रकारे मी तुम्हाला एकूण एक वाटी साबुदाणा बारीक केलेल्या साठी आपण येथे नऊ वाटी पाणी ओतणार आहे या वाटीने. त्यात तुम्ही बघू शकता इथे मी नऊ वाट्या एकूण पाणी घेतलेलं आहे. म्हणजे सुरुवातीच्या तीन वाट्या आणि ह्या सहा वाट्या अशा एकूण आपण नऊ वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि गॅसमध्ये कडेमध्ये एक टीस्पूनचे हे टाकलेलं आहे मीठ. पाणी ग गरम होणं खूप गरजेचं आहे आणि साबुदाणाचं पीठसुद्धा छान शिजणं गरजेचं आहे, तरच पापड्या आपल्या तुटत नाहीत. तुम्हीसुद्धा बघत तुम्हालासुद्धा माहिती असेल की पाप पीठ कोणतंही वाळवणीचं शिजलं गेलं नाही तर पापड्यांचं पापड्या तुटतात किंवा चांगल्या होत नाहीत. तर इथे पाण्याला छान उकळी आपण इथे फुटून देणार आहे. आणि यानंतर तुम्ही जर खात असाल तर तुम्ही याच्यामध्ये पापडखार घालू शकता, जर खाणार नसाल तर तुम्ही याच्यामध्ये नाही घातलात तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे सगळं पाणी येथे मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घातलं आहे. कोणत्याही वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ हा थोडंसं कमीच घालायचं, वाळल्यानंतर तो पदार्थ खरट लागतो यासाठी. बघा छान मिक्स करून झालं आहे. पाण्यालासुद्धा आता इथे छान उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. आपलं पाणी छान तापते. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि आणखी हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही नक्की ह्या वर्षी या पापड्या बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि तुम्ही कमेंट करून सुद्धा सांगाल की ताई खूप छान पापड्या तयार झाल्या. पाणी छान उकळलेलं आहे, छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं याच्यामध्ये याप्रमाणे सोडून घ्यायचं. बघा अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायचं. एका वाटीमध्ये दीडशे पापड्या तयार होतात. अतिशय साधी सोपी आणि भरपूर साऱ्या पापड्या तयार होतात. खायला खूप कुरकुरीत खुसखुशीत लागणारी ही रेसिपी नक्की यावर्षी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सगळं सारण घातलेलं आहे, तुम्हाला आता सारण पांढरं शुभ्र दिसत आहे. फक्त आपलं हे भिजवलेलं सारण आहे. आता नंतर तुम्हाला पुढे मी सांगेलच की पीठ कितपत शिजवून घ्यायचं म्हणजे पापड्या अतिशय कुरकुरीत खुसखुशीत होतील. यूट्यूबवर कोणीसुद्धा ही रेसिपी सांगितलेली नसेल आणि झटपट होणारी आहे. तुम्ही जर एक एक किलो साबुदाणा घेतला आणि तो फक्त हलकासा गरम करून मिक्सरला बारीक केला तर तुम्ही जवळजवळ हजार एक पापड्या तरी नक्कीच तयार करू शकता. आणि तुम्हाला जर विकायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करून विकाल तर एकदा तुमच्याकडून ही पापडी घेतली तर तुम प्रत्येक वेळेस तुमच्याकडूनच ह्या पापड्या घेतल्या जातील हे मला खात्री आहे, कारण इतक्या चवीला अप्रतिम लागतात आणि हलक्या होतात, कुर खुसखुशीत होतात. बघा अजूनही हे मिश्रण आपल्याला पांढरं दिसतंय आणि मिश्रण थोडंसं घट व्हायला सुरुवात झालेलं आहे, बघू शकता. जोपर्यंत हे मिश्रण ट्रान्सफर होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं, म्हणजेच जोपर्यंत हे पांढरं आहे ते जात नाही तोपर्यंत आपण मिश्रण करून घ्याय शिजवून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं बघा. आणि मंद गॅसवरतीच हे शिजवून घ्यायचं, अजिबात गॅस मोठा करायचा नाही आणि सतत हलवायचं नाही तर मिश्रण खाली बुडायला लागू शकतं.
अशा प्रकारे इथे मिश्रण छान मी इथं हलवून घेतलेलं आहे. तुम्ही बघत असाल तर मिश्रण अजूनसुद्धा पांढरं आहे. साधारण वीस ते बावीस मिनटं हे मिश्रण शिजवून घेण्यासाठी लागतं, त्यामुळे घाई करायची नाही, पीठ छान शिजणं गरजेचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने या टिप्स फॉलो केल्या तर तुमच्या पापड्या अजिबात बिघडणार, अजिबात तुमचा वेळ जाणार वाया जाणार नाही आणि तुमचे कष्टसुद्धा जाणार नाही. तुम्ही जर ह्या या पद्धतीने रेसिपी केली तर नक्कीच कमेंट करून सांगाल. बघा आता अगोदरच्या मिश्रणामध्ये आणि आत्ताच्या मिश्रणामध्ये किती फरक झालेला आहे, म्हणजेच मिश्रण शिजले गेलेलं आहे. बघा सतत हलवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण ठेवायचं आहे. जास्त घट्टसुद्धा करायचं नाही, जास्त पातळसुद्धा करायचं नाही. आता मिश्रण परफेक्ट कसं झालं हे ओळखायचं असेल तर कढईमध्ये छान पळी फिरवून घ्यायची आणि उलटी करून बघायची आणि त्याच्यावरनं एक असं बोट फिरवून बघायचं. बोट फक्त रेष दिसत असेल, बाकीचं मिश्रण खाली येत नसेल तर समजायचं अगदी परफेक्ट आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. या स्टेजला आपला गॅस बंद करायचा आणि मिश्रण सगळीकडनं हलवून घ्यायचं. जेवढं लागेल तेवढं काढून घ्यायचं आणि बाकीचं परत झाकून ठेवायचं. येथे मी तेल आणि पाणी एका प्लॅस्टिकच्या कागदला लावून घेतलेलं आहे. इथे खूप महत्त्वाची टिप्स, तुमच्या पापड्या वर्षभर टिकवायच्या असतील तर त्याला तेल आणि पाणी लावायचं, फक्त तेल लावायचं नाही. ही खूप महत्त्वाची टिप्स तुम्ही मी शेवटी सांगते म्हटले होते, हे शेवटची टिप्स. तर अशा प्रकारे या पा पापड्या घालून घ्यायच्या. जास्त पातळसुद्धा घालायचे नाही, जास्त जाडसुद्धा घालायचे नाही. एका पळीमध्ये एकच पापडी घालायची, म्हणजे ह्या पापड्या अगदी परफेक्ट तयार होतात. जास्त जाडसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही आणि काढतानासुद्धा लगेच निघतात. बघा मस्त अशा ह्या पापड्या या आकारामध्ये घालू शकतो आपण. तुम्ही पीठ बघितलं तर किती ट्रान्सफर दिसते आणि किती छान स्मूथ दिसते, कुठेही सुद्धा ब साबुदाणा दिसत नाही. ज्यावेळेस आपण साबुदाण्याच्या फक्त पापड्या करतो, शाबू भिजून घालतो, त्यावेळेस ते साबुदाण्याच्या पापड्या करकर असा आवाज येतो किंवा दाताखाली त्या छान अशा खुसखुशीत तयार होत नाही. यावर्षी माझ्या पद्धतीने ह्या रेसिपी बघा. आता हे मी पापडी तळून दाखवते. अतिशय मस्त कुरकुरीत खुसखुशीत ही पापडी तयार तळून झाली आहे. चौपट फुलते आणि पांढरी शुभ्र होते, तोंडास टाकताच विरघळणारी ही पांढरी शुभ्र साबुदाणा न भिजत घालता बटाट्याची पापडी तयार झालेली आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडली असेल. रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.